जुन्नर तालुक्यातील कुरण या ठिकाणी रस्त्याच्या कडेला दोन गोणींमधून दुर्गंधी येत असल्याची माहिती ग्रामस्थांनी पोलिसांना दिली. या गोणीतून सडलेल्या मांसांची दुर्गंधी येत होती व यामध्ये आळ्या देखील झाल्या होत्या. या पोत्यांमध्ये मानवी मृतदेह भरून टाकण्यात आला असावा अशी भीती परिसरामध्ये व्यक्त केली जात होती. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ घटनास्थळावर जाऊन दोन्हीही पोती उघडून पाहिली असता त्यामध्ये मृत कोंबड्या असल्याचे उघडकीस आले. कुक्कुटपालन व्यवसाय करणारे काही समाजकंटक लोक हे मेलेल्या कोंबड्या गोण्यांमध्ये भरून रस्त्याच्या कडेला टाकत असल्याने याबाबत परिसरामध्ये घबराट पसरत आहे. तसेच पोलीस यंत्रणा देखील याबाबत मोठा मनस्ताप होत आहे. मेलेल्या कोंबड्या व जनावरांचे मृतदेह उघड्यावर टाकल्यास भारतीय न्याय संहितेनुसार दखलपात्र गुन्हे दाखल करून कठोर कारवाई केली जाईल असा इशारा जुन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण आवचर यांनी दिलाय. JUNNAR TIMES, कुरण, तालुका जुन्नर.
आळ्या लागल्या बरं का त्याला फार.